श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही दाखवणार आहोत की आम्ही कुठल्या सोसायटीत राहतो आणि इथे सोसायटीत आम्हाला काय काय सुविधा आहेत. तर बघूया, तुम्हाला सगळं दाखवते. अमेरिकेमध्ये सर्व घरं ही लाकडाची असतात आणि हे जे तुम्हाला घरं दिसत आहेत, जसं की आपण म्हणतो की पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, तर इथे फक्त 3 फ्लोअर आहेत आणि जे ग्राउंड फ्लोअर असतं त्याला ते पहिला मजला म्हणतात. आपण ग्राउंड फ्लोअरला तर ग्राउंड फ्लोअर म्हणतो, पण इथे पहिला मजला म्हणतात त्याला. तर पहिला मजला, दुसरा मजला आणि तिसरा मजला. लहान मुलांसाठी इथे प्ले एरिया पण आहे, तर ते पण दाखवते तुम्हाला.
इथंच घराजवळ आहे, इथं असं इथं कुठेतरी असं जवळच आहे, खूप जवळ आहे. तर आता आम्ही आता प्लेग्राऊंडवरती आलोय.
500 ते 600 घरांची सोसायटी आहे ही.
हा बघा, आता आलं, मग थोडं थोडं दिसत असेल. इथं असं छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल पण आहे पोहायला. जाऊ का खेळायला तिकडे? जाऊ का खेळायला?
स्विमिंग पूलकडे घेऊन जाते, तिकडे दाखवते तुम्हाला कसं आहे. इथं प्रत्येक गेटला कोड आहे, कोड टाकल्याशिवाय येता येत नाही.
आणि इथं मला पण आणि इथं छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल आहे, एका एरियामध्ये एक स्विमिंग पूल आहे.
इथे स्वयंपाकासाठी हे ग्रिल पण आहे की अमेरिकन लोक कसं इथं नॉनव्हेज वगैरे येऊन आणून इथे भाजतात. तर हे पहा, या पद्धतीने ग्रिल आहे आणि खाली गॅस आहे. इथे फर्स्ट फ्लोअरला 4 घरं, सेकंड फ्लोअरला 4 घरं आणि थर्ड फ्लोअरला 4 घरं, या पद्धतीने इथे घरे आहेत सोसायटीची.
सगळीकडे जे हिरवं गवत दिसतंय तर ते दर आठवड्याला कट करतात. सोसायटीच्या सगळीकडे या पद्धतीने कचरा टाकायचा आहे. तर हे पहा, हे इथे कचरा टाकतो सगळं, स्वतःला यायला लागतं कचरा टाकायला. आणि हे असं प्रत्येक कॉर्नरला आहे. हे पहा, तुम्हाला पुढे दिसेल ते बाजे ब्ल्यू कलरचं पुढे दिसतंय ना, ते आहे. टोटल सोसायटीत हे 5 आहेत. आपल्याकडे भारतात घरी कचरा घ्यायला येतात, इथे तसं नाही आहे. सोसायटीत टोटल 2 स्विमिंग पूल आहेत. तर एक स्विमिंग पूल त्यांनी बंद केलेला आहे, कारण काय रिपेरिंग वगैरे चालू आहे. तर आज आणि उद्या स्विमिंग बंद आहे स्विमिंग पूल. हे पहा, हे दगडं दिसत आहेत ना तुम्हाला,
असं
पण हे ॲक्च्युली नकली दगड आहेत. वाजवून दाखव स्वरा, त्याचा आवाज कसा आहे तो. हे पहा, नकली आहेत ते दगड. चल बाळा. पार्सल पेंडिंगची फॅसिलिटी अवेलेबल आहे. पार्सल पेंडिंग म्हणजे काय, तर पार्सल पेंडिंगची एक रूम असते, बरेच लॉकर असतात आणि आपले पार्सल तिथे जमा होतात व आपल्याला एक कोड ईमेलवर पाठवला जातो व तो कोड पार्सल पेंडिंगच्या कॉम्प्युटरमध्ये टाकला की आपले लॉकर ओपन होते व आपले पार्सल आपल्याला घेता येते. इथे काय पार्सल वगैरे जर आलं तर ते इथे येतात पार्सल. इथे पण कोड दिलेला आहे, कोड सोसायटीच्या लोकांना आहे जे राहतात त्यांच्याकडे. पासवर्ड टाकला की आपलं पार्सल आपण घेऊ शकतो. ये माऊ इकडे. हे स्विमिंग पूल क्लोज म्हटलंय. तुम्हाला मी मगाशी म्हटली ना की स्विमिंग पूलचं रिपेरिंगचं काम चालू आहे.
इथे स्विमिंग पूलमध्ये लहान मुलं आपल्या पॅरेंट्ससोबतच अलाव आहेत. आणि इथे पण दोन ग्रिल आहेत स्वयंपाकासाठी. तर हे पहा, ग्रिल रोजच्या रोज क्लीन करतात. ते पहा, धुतलेलं आहे ते. समोर हे लीजिंग ऑफिस आहे. इथे सोसायटीत जिम पण आहे. तर आता तुम्हाला जिम दाखवते. इथे मुलांना कॉम्प्युटर पण आहेत. ज्या मुलांना गेम खेळायचे असतील किंवा काही काम असणार आहे तर त्याच्यासाठी आहेत. आणि जे सोसायटीचे मेंबर्स आहेत त्यांना काही प्रिंट वगैरे काढायची असणार आहे तर ती पण सुविधा आहे. आपले काय जे लेटर येतात तर ते इथे लेटर बॉक्समध्ये येतात. मी तुम्हाला सोसायटी कशी आहे हे पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे पहा, बेंच पण आहेत बसायला. इथं जेवण वगैरे पण घेऊन येतात. स्वरा द्विज पण जेवतात इथे कधी कधी आणि चहा वगैरे पण संध्याकाळी इथे पितात.